नमस्कार मंडळी.
नमस्कार.
समूह आत्ताच उठली बाई झोपातून, हाय ना? हा, आत्ताच उठली आणि जीप काढू राहिली, याचा अर्थ तिला भूक लागली, भूक हाय ना बाळा? भूक लागली ना? हा हा म्हण. हा,
भाऊ म्हणते ना,
भूकच लागली तिला. तर बऱ्याच ताई विचारत होत्या की घराचं काम कुठपर्यंत आलं, तर घराचं काम इथपर्यंत आलं.
म्हणजे लाईट फिटिंग पर्यंत.
हा, हे पाय अशा नळ्या वगैरे टाकल्या आता. आता याच्यावर प्लास्टर राहील.
हा,
ह्या असे बोर्ड.
किचन मधलं पण दाखवा.
हा, हे इथं
सोनूची मम्मीचं किचन आहे पहा.
हे आग्नेय कोपरा आहे का?
हा,
आग्नेय कोपऱ्यात किचन आहे. इथं देवघर आहे. खिडकी आहे ना, हिच्या बॉर्डर पासून तर इथपर्यंत एल टाईप किचन वाटा आहे.
किचन
आता हे लाईट फिटिंग झाली की प्लास्टर राहील.
प्लास्टर झालं की फरशी, आणि फरशी झालं की सोनूची मम्मी या घरात.
हा, जा बाळाला मध्ये घेऊन.
हा.
आणि ही मक्का पहा आपली, कणसं बी आले तिला. या हुरडा खायला अजून पंधरा वीस दिवसांना. आणि आणखी एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. ह्या शेवग्याच्या झाडावर पिंपळाचं झाड उगलं. याला काय म्हणते, शब्द होता एक आपण शिकलेलो आहे विज्ञानमध्ये, बांडगुळ म्हणते त्याला. आणि इकडं माईचं चालू आहे धुणं धुणं.
हा, धुणं धुराले.
स्वयंपाक
स्वयंपाक झाला.
किती वाजले आता?
दहा.
दहा वाजायच्या आत माईचा स्वयंपाक होऊन धुणे चाललं.
हा,
आता काय करायचं?
आता ते इटा लावायचे आहे ना धुणं झाल्यावर.
हा, त्या इटा उरेले ते एका बाजूला लावू राहिली माय.
हा.
हे आजोबा आहे माझे.
जेवण केलं का?
करायचं आहे ना आता?
का करा.
तुम्ही केलं का?
हा, मी आत्ताच केलं.
आत्ताच केलं का?
हा, आता केलं एवढ्या.
बर बर. बाबाला दिसत नाही आता?
नाही ना, हे आपलं असं काडी टेकवत टेकवत. हा, भोकरदनला जायचं का आता?
नाही ना, घरीच आहे मी.
बरं. आपली छोकरी स- झोपली.
स्वामीनी का?
हां.
आत्ता उठली बाबा, ती झोपेल होती.
फोन करा म्हणलं.
हा हा, घेतो करून मग. तर मायचं चाललं पा जेवण.
हा, या जेवण करायला.
आवरले का मग सगळे काम?
हा, आवरलं आता सारं काम, जेवणच राहिलं आता नुसतं.
हा, तर काल आम्ही गेलतो ना गणपती बाप्पाच्या दर्शनाला, तर सगळ्या ताईनं कमेंट केली की तुम्ही मायला नुसतं कामवाली बाई बनवून ठेवले, तिला काहून नाही नेलं?
हा. हा. मग आता घरी काम राहिलं होतं, ज- ज- येईन दुसऱ्या वारची ना.
पाय बरं मग आता आम्ही जे तर किती दिवसांना हिंडायला गेलो,
आता लय दिवसांनी गेले तुम्ही.
किती दिवसांना तरी बी
तरी बी चार एक महिने झाले असं.
कारण जाणं जमतं का?
नाही.
तर एवढ्या दिवसांनी कुठे गेलो नव्हतो, तर मग गेलतो घडीभर.
हा.
तर म्हणी मायला काहून नाही नेलं म्हणी.
मग आता दुसऱ्या वारची गेल्या जाईन.
मग आता एका जात्रानं देव म्हातारा होतो का?
नाही नाही.
हा सगळ्याजणी तशाच कमेंट करू राहिल्या, त्याला समजून सांग मग.
हा नाही. नाही, आता दुसऱ्या वारीन जाईन ना, जरा घरी काम पांगेल होतं, मग आता ते गेले, मी घर हे केलं.
हा तुला बी न्यायचं होतं म्हणी, ती आजी होती न तिथं दुसरी अं, सोनूश मम्मीची आजी, तिला बी न्यायचं होतं म्हणे.
हा हा. हा.
तर आता सगळ्यालाच नेलं तर मग घरी घरावर ध्यान कोण ठेवीन, कोणी येतं जातं, काम आहे सगळं आहे.
हा. नाही ना, घरावर ध्यान. हा.
तर मग तू एकदा समजून सांग त्याला.
आता अशी फ- फराळाचं करायचं राहिलं होतं, मग ते गेले तर मी फराळाचं केलं, घर झाडून झुडून काढलं, तर ते आले आणि समजा थोडं जमतं जायला दुसऱ्या वारची मी जाईन आता.
तुला नेत नाही का मामी?
आणि नेत नाही तर कसं आहे, मला दोन तीन ठिकाणी नेलं त्यानं.
महाशिवरात्रीला तुला नेलं होतं, त्या आईला नेलतं, सगळ्याला नेलतं.
हा हा हा.
तर आता पुढच्या वेळेस नेईन तुला बी, आहे ना?
हा बरं, पुढल्या चौथीला राजूरला जाऊ मग आपण.
हा हा
हा, पुढल्या चौथीला समधीच जाऊ.
हा ठीक.
हा.
काय करेल तो भाजी?
शेपूची भाजी आहे, पोळ्या आहे आणि उकडे मिरची आहे. ह्या बघू याच्यात भाजी पातेल्यात आणि ज्वारीची भाकरी.
ही शेपूची भाजी केली माय ना, निखळ शेपूची आहे ना?
हा. निक्कळ शेपूची आज.
ही सोनूच्या मम्मीसाठी.
हा.
हे डबे आहे ना, काय खिचडी कुठून आणली?
खिचडी सोनूला केली होती पाट.
अच्छा, ह्या उकडेल मिरच्या आहे ना?
हा. हा.
तर कोणा बी फिक्क्या मिरचीचं करू नका बरं काय लिंबू मिरची. त्याचं कारण असं आहे की त्या टिकत बी नाही लय दिवस.
बर. नाही.
तुम्हाला तिखटच मिरची घ्यायची आहे आणि तिचीच चव लागती, हे नुसतं त्या लिंबाच्या सालीची चव लागू राहिली.
हा.
तर चालू दे मग जेवण. हा.
हा.
आणि आज आपल्याकडं माझे मित्र आहे गावातले भागवत कल्याणकर, त्याचे सासरे आणि मिसेस म्हणजे माझी बहीण आलेली आहे, कल्पनाताई नाव आहे त्याचं. आणि हे जे पाहुणे आहे ते कल्याणीचे आहे ना, कल्याणी तालुका भोकरदन जिल्हा जालना.
स्वामिनी ओले बच्चन हा पिलू ओले मा दुखतंय बाळा तुझं? दुखतंय का? हो हो ओ काय चाल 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 हा चाल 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 चाल. का हसते पिल्लू? का हसते बेटा?
आणि दोन तीन कमेंट अशा बी आल्या का तुमचीच स्वामिनी नावलाची आहे का, म्हणजे ते आता आम्ही नाही का लय दुखू राहिलं बाई, तिला लस दिली, हे दिलं ते दिलं, त्याच्यामुळं तर ती नावलाचीच आहे. कारण किती वर्षांनी झाली ती आम्हाला लग्न झाल्यानंतर.
<laughs> आणि मिशन समृद्धी या कंपनीत काम करणारे सर आहेत, ते पण आले होते भेटण्यासाठी. ते पण आपले व्हिडिओ बघतात नेहमी. ते म्हणले की कोणाच्या काही वाईट कमेंटकडं लक्ष देऊ नका, तुम्ही खूप चांगले व्हिडिओ बनवता, म्हणजे कॉमेडी व्हिडिओ पाहते ते आमचे. त्यांनी स्वामिनीला दोनशे रुपये दिले जाता जाता.
श्रीदेवीच्या घरी काय आला समजात होतो, या बाईने चार पाच दिवस भाकर खायला नव्हती.
दिसते दुसऱ्या. खरंच रे बा, मी श्रीदेवी मिळते तर लगे मला असं वाटत आहे काहून असं झालं असं ना दे श्रीदेवीला. अजून बी ते पिक्चर पाहायचं असलं की मला ते पाहू नाही वाटत, असं मग कसं तरी होतं लगे.
ध्यान येतं त्याचं.
नाही ते राहू द्या, पैसे पैसे राहू द्या. इकडं बघ बाळ, खुशी.
खुशी पाय ना.
तर हे गौतम भालेराव आणि पुष्पा भालेराव ताई आहे, सातगाव भुसारी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा इथले. तर त्यांना व्हिडिओ लय आवडते आमचे आणि यांचा पण स्वभाव खूप छान आहे, खूप फ्रेंडली गप्पा वगैरे मारले आणि त्यांना खूप आनंद झाला होता आम्हाला भेटून. धन्यवाद त्यांचे खूप खूप.
पण येऊ हा, मुलीच्या वाढदिवसाला बोलवा आम्हाला बरं का.
हा या या. आणि सोनूच्या मम्मीने पहा कसा मेकअप केला आज.
स्वामीनी झाल्यापासून पहिल्या वेळेस मी काठापदराची साडी नेसली आणि एवढा मेकअप केला.
पण असं निमित्त काय होतं?
नेहमीच नव्हतं मला आज, पण मला आज नटू वाटलं होतं.
हो, अरे तुझ्या भावाच्या घरची साडी दिसती वाटते. आता घेतली ना तुला ही?
माझ्या भावाच्या घरची साडी ती
आता रक्षाबंधनला घेतली ना? आणि
कशी दिसती म्हणून बघण्यासाठी घालून पाहिली आज. ब्लाऊज काही शिवलेले नाही, त्याच्यावरच जुनच ब्लाऊज घातलेले.
अच्छा, छान आहे.
तर कशी दिसती ताई माझ्या भावाच्या घरची साडी?
केवढ्याची गई?
एक एक हजाराच्या घेतलेल्या होत्या आमच्या आईला आणि मला.
अच्छा, एक हजार रुपयाची आहे ना?
हा, डिस्काउंटमध्ये एक हजाराला भेटलेल्या होत्या ऑफरमध्ये.
ओके, चालेल, भारी.
हा मग थोडंसं असं दाखवू द्या ना.
हम्म, हम्म.
हे बघा ताई, असा पदर आहे. पदर
हम्म.
पदर घेऊन कशी दिसते मी ते बी दाखवते ना. हे बघा ताई, मोकळा चाकळा मोठा मोठा पदर आहे चांगला असं. बस आता स्वामीनी उठली.
हा मंडळी, तुम्ही जर फोनपे वापरत असल आणि तुमचा पासवर्ड जर घरातल्या पोरायला माहीत असल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. सोन्या, फोनपे ओपन कर.
हम्म हम्म
काय झालं, सोनूच्या मम्मीची लय इच्छा होती की तिला तिच्या फोनमध्ये तिचं फोनपे अकाउंट पाहिजे होतं.
काऊन पाहिजे होता? कोणी बी असं करतं आणि पैसे मारतं, असं करतं आणि पैसे मारतं.
तर मी काय केलं, तिच्या फोनमध्ये तिचं पोस्टाचं अकाउंट ज्याच्यात लाडक्या बहिणीचे पैसे येते का, तर ते जोडून दिलं, चालू करून दिलं तिला फोनपे.
हम्म
आणि त्याच्यामध्ये तिला दीड हजार रुपये आले होते आत्ता दोन तीन दिवसापूर्वी. तर त्याच्यातून पहा, हे खालचे जे तीन ट्रान्झॅक्शन दिसू राहिले तुम्हाला, साठ रुपये, ऐंशी रुपये आणि नऊ रुपये. तर ह्या सोन्याला पासवर्ड माहिती आणि याला गेम खेळाची सवय.
तर यानं काय केलं, तेराशेतले दीडशे दोनशे रुपये उडून टाकले असेच.
तुम्ही मला आत्ता सांगू राहिले का?
हा, मग म्या काय केलं, उरलेले तेराशे माया फोनपेला घेतले इकडं. तर जरा सांभाळून ठेवा आपलं अकाउंट, फोनपे काय असन ते लेकरा बाळापासून. आता म्या काय केलं, हिच्या खात्यात पैसेच नाही ठेवले आणि आता वापर बापा फोन.
पण याच्यामुळं मला फोन पे वापराने येत ना आता. आता मलाच नाही वाटू राहिलं की मला फोन पे पाहिजे म्हणून.
हम्म आता त्यानं कबूल केलं. काय झालं सांग बाळा.
ते मी गेम घेतला होता माइनक्राफ्ट.
माइनक्रॉफ्ट. तर मग तिथं तुला त्यांनी फोनपेचा पासवर्ड विचारला असन. याच्या समोर मी याच्या मम्मीला सांगितला होता की हा हा पासवर्ड आहे ना, कालच आहे ना.
कालच कालच हा कालच.
तर त्यांना तो ध्यानात ठेवला आणि पेमेंट बी केलं आहे ना.
लाज वाटत ते हाव म्हणाल पुन्हा.
जाऊ दे सोड चल. तर पासवर्ड लेकरासोबत शेअर करू नका.
नाही नाही.
तर आता वाजले संध्याकाळचे साडेसहा
हा साडेसहा.
आणि स्वामिनीला अशी सवय आहे मस्त मांडीवर झोपाची, ती काही खाली राहतच नाही.
खाली टाकलं उठून जाती.
झोपली का आज दिवसभर चांगली?
दिवसभर झोपेलच येते. आज ते लसमुळे त्याला त्रास झाला तिला, पण मग झोपूच घातलं तिला. कसं झोपल्यावर तिला त्रास जाणवत नाही मग.
बरोबर आहे.
आता उद्या लागेल तिला बरं.
हम्म तर इकडं सोन्याचा चालू आहे अभ्यास. आणि मोठी माय काय करू राहिली मोल करीन बाई.
मी पोळ्या करायला चालले तिकडं आता.
पाय बर मा सगळ्या ताई मला नाव ठेवू राहिल्या,
ताई काही ना नका ठेवू, मग आता काम तर करणंच पडन ना, बाळला आणि
नाही तर मग चाललं जाय बापा तू तिकडं त्याच्यात राहत होती तस. काय आता मी इतकं कसा मला लय वाईट वाटतं ना हो मा.
मग आता वाईट वाटायचं काय आहे, मग आता काम तर करणंच पडन ना, मग बसूनच कसं चालन मग.
बापा त्या ताई म्हणा आम्ही आमच्या सोन्याला बी नव्हतं नेलं मग.
मग सोन्या घरी होता का मीच राहिली होती एकली?
आणि ती पोरगी रडत होती.
सगळ्याच कमेंट तशा आहे सोनूची मम्मी.
असं थोडंच आहे, तुम्ही एखाद्या तीर्थाला गेले आणि मला घरी ठेवलं, कामाला धाडलं, घरीच होते मी.
बरं ठीक आहे, काय करू राहिली भाजी आता?
भाजी आता आधी पोळ्या करते आणि मग डांगर करू आणि दाखवू त्याला.
हा डांगर बी चांगलं करती माय, मागच्या वेळेस केलं होतं तर निपूर आली.
हा हा आता करू चांगलं वजन डांगर.
हा सुक्की डांगराची भाजी करती, फक्त थोडी चरचरीत कर मा.
हा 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 मिरची आहे सारे.
हा तिखट मिरची आहे का आज? तर कर मग चरचरीत. हा
हा आधी पोळ्या टाकून घेते मग करू आपण.
बर. तर एक कमेंट आली होती की तुमची जाऊबाई इथं नाही का, तुमचा देर दारू पितो का, आणि तुम्हाला लयच नवल आहे का मग?
तुम्हाला लयच नवल वाटतं का ती इथं नाही इथं? तर पाठीमागं बी एका व्हिडिओत आम्ही सांगितलेलं आहे की ती तिच्या माहेरी आहे आणि त्यांच्या घरातल्या प्रश्नावर आम्ही काही वेगळं बोलू शकत नाही.
नाही,
ते वेगळं राहते ना, आम्ही कसं बोलू शकणार आहे?
बरोबर आहे.
आणि आम्ही व्हिडिओत काही बोललो तर त्यांच्या घरात भांडणं होईल ना.
नको बोलायला कोणाविषयी, आपण आपलंच बोलायला पाहिजे. दुसऱ्याच विषयी करून बोलायचं ते मग आम्हाला नाही जमत.
हा
आणि प्रत्येकाच्या घरी भांडणं राहते, असं थोडे की ती तिकडे आमचे पण तर भांडणं होते, होते की नाही?
होते ना.
असं नाही भांडणंच कॅमेरा समोर दाखवायचे किंवा कोणाला नवल होतं असं काही नाहीये.
आपण कोणाच्या
कोणाच्या घरामधल्याबद्दल कोणत्या गोष्टी कोणत्या घरातल्या सांगू शकत नाही आणि सांगायला पण नाही पाहिजे.
तर आता वाजले पहा आठ आणि मायना पहा किती डांगर कापलं.
आज मग कम कापलंय.
इतकं करणार आहे काय तू?
हाव, कोरडं जरसं होतं ते.
जरसक होतं
हा, कोरडं लय मोठं नाही होत ना.
आणि तुला मी चरचर करायला सांगितलं आज तिखट हो.
हा, तिखटच होतं ते.
तर मायना असं डांगर बारीक कापून घेतलं, बटाटे कापतो आपण तसं, लय मोठं नाही आणि लय बारीक नाही.
हा,
आणि हे डांगर आहे गावरान, हे पहा
वानुळा हे लय ती आहे ना.
ही साल आहे आणि इतकीच त्याची उंची आहे.
हा हा
जर हायब्रीड असलं ना तर अशा लंबाल्या फोडी बनत्या आहे ना मग.
हा हा.
तर सामान त्याच्यासाठी घेतलं मायना. त्यात काय कुठून राहिली?
लसूण.
अच्छा, शेंगदाणे घेतले कुठून?
हा, शेंगदाणे कुठले?
कच्चे शेंगदाणे.
हा
लसूण बी कच्चाच कुठून राहिली, हा कच्चा लसूण.
हा, हे लसूण कुठला, हे शेंगदाणे कुठले?
आता मिरच्या कुठून राहिली?
आता मिरच्या कुटायच्या.
कढीपत्ता, जिरं,
कोथंबीर नाही निसती.
कोथिंबीर नाही का आपल्याकडं?
नाही ना, आता झाली.
इकडं या वाटीत
हे मौरी आहे, मौरी.
मोहरी आणि मीठ.
मीठ, हे मीठ आहे.
मागच्या वेळेस मीठ कमी झालं होतं मा, व्यवस्थित टाक या वेळेस, कारण मीठ शिजतानाच टाकायचं, कारण या फोडीत ते भिनलं पाहिजे.
हा हा.
वरून घेतल्यावर भिनत का नाही.
हम्म हम्म. नाही.
कोथमीर नाही तर राहू दे, काही प्रॉब्लेम नाही.
हा, मग आता नसल्या त्याला काही इलाज आहे.
हा तर मायना चुलीवर कढाई ठेवली पा,
ते पा तेल टाकू राहिले आता.
तेल टाकून घ्यायचं.
हा
इकडं मायना शेंगदाणे, मिरची, लसूण आबडधोबड कुटून घेतला.
हा, हे तीन पाळ्या तेल टाकलं आता मी. तेल झालं आता गरम. हे बा मोहरी टाकू राहिले आता. आता हे जिरं टाकलं.
हम्म
आता ह्यो लसूण टाकला, ह्यो कढीपत्ता टाकला. आता मिरच्या हे पा.
आणि आता शेंगदाण्याचे कूट टाकू राहिले.
हा.
हा, आता तळू द्यायचं त्याला जसं.
मोहरी टाकली, तडतडू दिली, जिरं थोडं तळू दिलं, मग लसूण व्यवस्थित तळू द्याला.
जिरं हा लाल होऊ दिलं, लसूण ला हा लसूण लाल होऊ द्याला.
हा, मग मिरच्या टाकल्या, मग मिरच्या मस्त तळू दिल्या आणि मग
आता यो मसाला.
गरम मसाला, आपलं कांदा लसूण मसाला आहे आमच्याकडे सध्या.
हा,
कांदा लसूण मसाला आणि हळद.
आपल्याला आता मोठ्याला पुढे अन्न पडते.
हा, आम्ही पाऊच आणत असतो पावशेर पावशेरच्या.
आता हे तळलं.
तळलं गेलं की
हा, हळद ते समजा तळलं. आता डांगर टाकते.
आज डांगर लय मोठं आहे. मसाले मग तो थोडे जास्त जास्त घ्यायचे ना मग
नाही, ज्यादा ज्यादाच मिरची आहे. हो,
आरामाना.
कौरी देऊ रे जरासं.
मा ते उरू दे तसंच.
बस झालं इतकं आहे ना.
हा, ते काही खराब होत नाही.
पाट करू ये मग.
हा
अर्ध चिरलं मी.
हा, डबल कर सकाळी.
हा, डबल करू.
सोन्याला बी डांगर लय आवडतं, मला बी लय आवडतं.
हा, गरम गरम करीन.
हम्म. हम्म.
हे पहा, आता दहा मिनिटं लागेल याला शिजायला. चांगलं शिजू देणं पडत.
आता मसाल्यामध्ये आपण डांगर टाकलं, याला चांगलं कलसू द्यायचं.
आणि मग जर कपभर पाणी सोडायचं त्याला, तर अंगचंच पाणी सुटतं, पण मग जसं थाडं थाडं राहतं, योगू भाऊला गाळ शिजेल लागतं,
हा हा, नरम.
नरम लागतो.
याच्यात मिठाचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं, त्याच्यावर चव यायची.
हा
एवढे बिया निघले का मग याच्यात?
हा, इतकं निघलं ते.
एक डांगर मला दिलं होतं एका जणांनी भेट म्हणून. कलसलं चांगलं दोन चार मिनिट, दोन तीन मिनिट समजा, अंदाज लक्षात घ्या, नाही टाकसान जाळून.
नाही नाही, हे आता कपभर पाणी टाकलं त्याच्यामध्ये, मस्त शिजतं ते आता.
हम्म. आणि झाकण ठेवून द्यायचं
हा, आता ही परत धुते आणि झाकण ठेवते त्याच्यावर.
आणि याला दाबून पाहायचं, नरम झालं की समजायचं शिजलं म्हणून, आहे ना मग.
हा हा,
आणि आता जेवताना चव सांगतो तुम्हाला.
आम्ही जेवतो मला, आम्ही जेवतो मला.
समून आज पहा कसं नाकाला काजळ <laughs> लावून घेतलं.
काय लावलं
काजळ आज पुसून असं नाकाला लावून घेतले.
ह्या पाय असं आंघोळ गाराचेर ना असं नाक करजा, मस्त नाक होईन बाई.
ते देवान जेवढं दिलं ना तेवढंच राहील ना मग.
तसं नाही ना, असं ते
तसंच राहत असं ते काही बी म्हणते डॉक्टर लोक, नाही वाढत.
पाज येते ना, तर मग ते खाली दप्तर कवळं नाक राहत.
माय सांभाळू राहिली स्वामिनीला, तोवर का आम्ही जेवण करून घेतो. तर आता वाजले रातचे साडेआठ नऊ आणि आज बी काही देवाजवळ दिवा लावेल नाही.
ते माझं लक्ष नसतं, दिवस नाही राहत त्याच्यात, वातच हे टाकत नाही, त्यात लंबी वात लागती. तेल असलं ना तर आखूड झाली ती वात, त्याला आता खोलून वाट टाकणं लागन मला.
डांगर.
तर या पा जेवाला आज मायना मस्त डांगराची भाजी करेल, सोबत तळेल मिरच्या आहे आणि म्या ज्वारीची शिळी भाकर घेतली.
आणि भोपळ्याचे धपाटे बी.
हे भोपळ्याचे धपाटे माया भावानं केले. लय चटोर आहे भो तू.
आता त्या म्हणते नाही, आता त्या ताई म्हणत्या की तुमच्या भावाला भोपळ्याची धपाटे बी येते का? पण खरंच येते. माझ्या धरला आमच्यापेक्षा चांगला स्वयंपाक करतोय तो.
सोनूच्या मम्मीसाठी दूध आहे गरम केलेलं, तोंडी लावायला मिरची आहे.
हा, आणि थोडीशी डांगराची भाजी घेते.
हा, आणि थोडीशी डांगराची भाजी घे तोंडी लावायला. ही घेतो ही भाकर, तिच्यासाठी नरम भाकर करायचा आहे.
ही मी हा नरम जरा ते मी भाकर
नरमच ही दे तिला, ही खाली होती.
नाही राहू दे आता. तर सोन्या चव सांग डांगराची
हा, एक मिनिट हा.
कधी झाली?
चांगले आले फिक्की दर्शक.
तिखट करायला सांगितलं होती ना मा.
आज भरपूर मिरच्या घातल्या.
नाही रे, हाय ठीक आहे.
लय बी नको झनझन खाजू सोन्या.
ठीक आहे, ठीक.
तर मायच्या पद्धतीनं डांगराची भाजी करून पहा. साधी सिंपल रेसिपी राहती मायची, पण भारी लागती.
भारी लागते, पण भारी लागते.
मिरची सोबत मग फिक्की लागत जास्त.
हा,
मग त्याच्यासोबत तुम्ही बी कवळ्या मिरच्या तळाचा असल्या तो.
भारी आलं एकदम.
तळल्या तळल्या हा.
भारी झाली ना. तर आज फक्त एकाच गोष्टीची नाराजी आहे, मायला मोलकरीण बनवून ठेवलं त्या कमेंटची. सगळ्या कमेंट सारख्याच आल्या. मी कमेंट वाचतो,
जाऊ द्या आता,
जाऊ द्या आता, माफ करा काही चुकलं उकलं असेल तर. तर या जेवायला धन्यवाद, बाय.
बाय.